नमस्कार, मी Vidya Shinde स्वागत करीत आहे आपलं Ranjana's Recipesमध्ये। आज आपण पाहणार आहोत गोपाळकाला म्हणजेच दही पोहे। चला तर मग रेसिपी पाहूयात. पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा. गोपाळकाला किंवा दही पोह्यासाठी मी इथं 1 कप पोहे घेतलेत. हे जाडे पोहे आहेत. चुरमुरे घेतलेत, सायचं दूध घेतलंय, दही घेतलंय, मिरची, आलं घेतलंय, डाळ, चवीनुसार मीठ, साखर आणि काकडी आणि डाळिंब घेतलंय. आपण आता दही पोहे बनवूया. हे पोहे आपण 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया आणि निथळून एका मोठ्या भांड्यामध्ये काढूया. मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेत 2 पाण्याने आणि हे बघा मोकळे झालेत. याच्यामध्ये आता घालूया आपण चुरमुरे. तुमच्याकडे जर का लाह्या असतील ज्वारीच्या त्याही तुम्ही घालू शकता. हे दही आहे, या दह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि साखर घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि हे दही याच्यावरती घालून घेऊया आणि हे एकदम छान मिक्स करूया. नंतर घालूया याच्यामध्ये काकडी, डाळिंब. तुम्हाला जर का केळ आवडत असेल तर तुम्ही केळही घालू शकता. आणि एक छान असं मिक्स करून घेऊया. नंतर कृष्णाला दही, दूध, लोणी सगळंच आवडतं, म्हणून साय असलेलं दूध घालायचंय. आणि हे छान असं मिक्स करायचंय. हे एरवीही तुम्ही खाऊ शकता, कारण याच्यासारखा पौष्टिक नाश्ता कोणताच नाही. दही पोहे हा एक उत्कृष्ट नाश्ता आहे. आता आपण हे एकजीव करून घेऊया आणि फोडणी घालूया. आता फोडणीमध्ये घालायचे जिरं, बारीक मिरची आणि आलं किसलेलं आणि डाळ.
आणि हिंग. त्यामध्ये वा, फोडणीचा मस्त असा वास आलाय. शेवटी घालायची आहे कोथिंबीर. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपला कृष्णाचा नैवेद्य गोपाळकाला तयार आहे. तुम्ही याला गोपाळकाला म्हणा किंवा दही पोहे म्हणा, सगळ्यात छान प्रसाद, सगळ्यात आवडता प्रसाद श्रीकृष्णाचा आणि तुम्हालाही आवडेल. मग फटाफट व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा.